महाराष्ट्राची हास्यजत्रा हा आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम आहे. परंतु मागील काही काळात अनेक प्रसिद्ध कलाकारांनी हास्यजत्रेला रामराम ठोकला आहे आणि यामध्ये एक प्रमुख नाव होतं अभिनेता अंशुमन विचारे. त्याच्या हास्यजत्रेतील स्किट सर्वांनाच खूप आवडायचे, परंतु त्याने अचानक हा कार्यक्रम सोडला. त्यामुळे प्रेक्षकांना हा प्रश्न पडला होता की त्याने असं का केलं. आता स्वतः अंशुमन विचारेने याबद्दलचा मोठा खुलासा केला आहे. अंशुमन विचारे सांगतो की 2019ला कोरोना आला, त्यानंतर आउटडोअर बबल शूट सुरू झालं. मुलगी 2 वर्षांची होती आणि मेंटली मी खूप कंटाळलो होतो. कोणतीही गोष्ट एका मर्यादेपर्यंत गेल्यावर मी थांबवतो, कारण काही नवीन क्रिएशन होत नाही. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये एक लेवलपर्यंत काम केल्यानंतर मी थांबवलं आहे. मी माझ्या पत्नीला विचारलो, मी कंटाळलो आहे, मी आता हा शो करणार नाही. तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं भागेल, आमटी भात खाऊन आपण मॅनेज करू शकतो. हा सपोर्ट खूप महत्त्वाचा होता आणि त्यानंतर मी हा कार्यक्रम सोडला. पुढील एक वर्षभर मी काहीही केलेलं नाही आहे, परंतु कुटुंबाचा सपोर्ट असेल तर नक्कीच मी काहीतरी चांगलं करू शकेल. एक अभिनेता म्हणून मला जे आवडतं ते करू शकेल. एकूणच अंशुमन विचारे हा लवकरात लवकर परत येईल अशीच आपण आशा बाळगूया. आणि मनोरंजन विश्वाशी निगडीत नवीन नवीन बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.